नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत सुक्या बोंबलाचा आंबट. पावसाळ्यामध्ये ओल्या मासळीला पर्याय म्हणून आपण सुकी मासळी खातोच, पण तिच्या विशिष्ट चवीमुळे वर्षभर आपण सुकी मासळी वरचेवर खातो. म्हणूनच आज आपण सुक्या बोंबलाचं आंबट ही एक टेस्टी डीश करणार आहोत. सुरुवात करूया सुक्या बोंबलाचं आंबट. सुक्या बोंबलाचं आंबट करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे सुके bombil घेतलेले आहेत, मी त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत. एक बाउलभर भरून के घेतलेले आहेत सुके bombil, त्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि हे मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि दहा मिनटं कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत आणि आता उपसून आणलेले आहेत. एक कांदा, मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरलेला आहे. ही कैरी आहे, अर्धी कैरी मी घेतलेली, त्याच्या बारीक बारीक अशा पातळ पातळ अशा स्लायसेस केलेले आहेत. एक बटाटा घेतलेला आहे, त्याचे पण बारीक बारीक मी तुकडे केलेले आहेत. एक पाच सहा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते ठेचून घेतलेले आहेत मी. आणि हे कोथिंबीर आणि ओलं खोबरं ह्याचं वाटण आहे, हे दोन चमचे साधारण आहे. तेल वापरणार आहे, हिंग हे मसाला आहे, हा घरगुती मसाला आहे, aagri मसाला आहे, मीठ, हळद आणि ही कोथिंबीर आहे. सुक्या बोंबलाचं आंबट करायला सुरुवात करूया. मी गॅसवरती कढई ठेवली आहे, मध्यम स्लो मध्यम आणि स्लोच्या मध्ये ठेवले आहे गॅस. कढई तापली की आपण तेल टाकणार आहोत. साधारण तीन चमचे तेल टाकूया. तेल तापलं की आपण पाव चमचा हिंग टाकणार आहोत त्याच्यामध्ये आणि हा ठेचलेला लसूण आहे तो मी टाकतो. कांदा टाकूया आता. जरा लसणाचा वास मोडला की आपण कांदा टाकूया. कांदा आपला सोनेरी रंगावर आलेला आहे. आता आपण सुके मसाले घालूया. पहिल्यांदा मी अर्धा छोटा चमचा हळद घालते, मसाला घालते एक चमचाभर, तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला, आणि अर्धा चमचा मीठ घालते आहे. ते ढवळून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये आपण जे bombil घेतलेले आहेत ते घालूया आणि त्याच्याबरोबरच आपण हे बटाटा बारीक चिरलेला आहे तोही टाकूया. तर छान परतून घेऊया आपण. मीठ आणि मसाला त्या बोंबलाला आणि बटाट्याला लागेल छानपैकी. आता आपण काय करायचं, ग्लॅ गॅस एकदम स्लो ठेवायचा, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि त्या झाकणावरती पाणी ठेवायचं आणि हेच पाणी वापरायचं आपण. असं थंड पाणी वापरायचं नाही या रेसिपीला, हे गरमच पाणी वापरायचं. एक दोन मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. एक दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण काय करायचं, हे जे वरती ठेवलेलं पाणी आहे ना ते गरम झालेलं आहे, म्हणजे कोमट झालेलं आहे, तेच पाणी आपण आतमध्ये टाकणार आहोत. आता ह्या ह्याला जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंच घालायचं. आणि आता bombil आणि बटाटा शिजेपर्यंत आपण म्हणजे आणखीन दोन तीन मिनटं परत आपण झाकून ठेवणार आहोत आणि त्याच्यावरती आपण परत पाणी ठेवणार आहोत आणि लागेल तसं हे पाणी आपण वापरणार आहोत. आपण थंड पाणी नाही वापरणार आहोत. दोन मिनिटांनी आपण परत बघणार आहोत बटाटा शिजला आहे का ते चेक करणार आहोत. दोन मिनिटं झालेली आहेत, दोन तीन मिनिटं झाली आहेत. झाकण काढूया. आता आपण बटाट शिजले का जरा चेक करूया. बटाटा आपला शिजलेला आहे, दोन तुकडे होतात त्याचे. ही रेसिपी अतिशय झटपट होते. आता आपण ज्या कैरीचे तुकडे घेतलेले आहेत ते घालूया ह्याच्यात आंबटपणासाठी. आत सीझन चालू आहे म्हणून मी ह्या वेळेला कैरी घातली, पण जेव्हा कैरीचा सीझन नसतो त्यावेळेला वर्षभर आपण कोकम घालून पण हीच रेसिपी करू शकतो. आणि त्याच वेळेला आपण जे हे कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे ना ते पण घालूया. आपण झाकणावरती जे गरम करायला पाणी ठेवलेलं ते पाणी पण मी घालते याच्यामध्ये. परत आपण तीन चार मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत आणि झाकणावरती पुन्हा आपण पाणी ठेवूया थोडंसं. तीन चार मिनिटांनी आपण चेक करूया आपली आपण जी कैरीचे तुकडे घातलेले आहेत ते कैरीचे तुकडे शिजलेत की मग आपली रेसिपी तयार होईल. चार पाच मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून पाहूया कैरी शिजली आहे का, कैरी बटाट शिजले आहे का ते बघूया, आपण चेक करूया. आपल्या सुक्या बोंबलाच्या आम आमटाला रंग वगैरे किती सुंदर आला आहे बघा.
कैरी आपली शिजलेली आहे, दोन तुकडे होत आहेत. बटाट पण आपला शिजलेला आहे. आता आपण गॅस घालवूया आणि दोन मिनटं झाकून ठेवूया आणि सर्व करूया. सुक्या बोंबलाचं आंबट आपलं तयार झालेलं आहे. आपण ते आता सर्व करूया. कोथिंबीर घालूया थोडीशी बारीक चिरलेली. आपण वाटणामध्ये कोथिंबीर घेतली आहे, पण कोथिंबीरीने सुक्या मासळीचा जो वास असतो, फिशी स्मेल असतो, तो कमी होण्यासाठी मदत होते, म्हणून कोथिंबीरवर टाकायची आहे. अतिशय कमी साहित्यामध्ये होणारं, झटपट होणारं आणि अतिशय चविष्ट असं हे सुक्या बोंबलाचं आंबट तुम्हाला जर आवडलं असेल तर माझी ही रेसिपी शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.